यायचं नाही का ग मथुरेच्या बाजारला?
यायचं ना.
अगं आल्या सगळ्या, सगळ्या आल्या,
हा
सगळ्या आल्या.
एक नाही आली का?
हा, येऊ राहिली, येऊ राहिली.
ए पुरी आवरे, ए पुरी, ए ठके,
आवाज दे तिला, आवाज दे.
काय म्हणती ग भिके?
ठीक म्हणते का? अगं चाल लवकर.
बया थांब, बया थांब, थांब बया थांब, मी आंघोळ करते बया.
काय ग तशीच होती गे पोट भाजी.
बाई या बाई अडे बया, या पाठी 4लाच उठते बाया, मोकार काम करते बाया.
काय ग? हा हा
बाया मी मस्त पैकी 12ला उठते बाया, एक टायमाचं चहा जेवण वाचविते बाया.
हा चांगली बचत गट करते काय?
बाया मी बचत गटाची अध्यक्ष आहे बाया.
चाल चाल चाल.
बाया थांब, बाया थांब, थांब बाई, मी गाऊन घालते बाया,
हा ए दिवसा घाल गाऊन.
आणि रात्री घेते ना खाऊन.
ए आली का ग?
आले ना
ए बाया तो काय घेतलं ग?
मी का मी घेतली बाई लोणी.
हा तो ग, तो ग, ए तो काय घेतलं ग?
मी घेतला ताई.
बाया, तू मला विचारला बसीची रीत.
नाही तो या सावलीला विचारलं काय घेत? ए
बाई मी घेतलं ना ग, बाई मी घेतलं ना,
काय ग?
काय
बाई मी घेतलं बाया मावाला दूध.
ए त्यो वाला, त्यो वाला, हा त्यो वाला
गाय म्हशी कोणाचे दूध कोणाचं आहे का तुचले शानी?
घाल नाकात बोट मग. बाया बाया बाया
बाई हे माणसं नाही का डेअरी मध्ये गेल्यावर मा दूध घ्या पहिले, मला जायचंय.
हा हा बाया हे नंदचं काटतो नेहमी नेहमी खोड्या करतो.
हा हा
जाऊ यशोदेच्या वाड्याला खोडळे सांगू. चला चला.
चला चला चला. का ग तो आहे नवरीन कोणती साडी घेतली म्हणे?
काय ग? माय नवरेनी मैंने प्यार किया.
हा
मग मैंने प्यार किया.
कोणती बाय? मग माय नवरीन घेतली बाय.
कोणती ग?
मैंने कुछ नहीं किया,
ऐ, कुछ नहीं किया.
तू बरे मैंने प्यार किया घेतली.
हा ना, चल.
चल यो आला बाई यशोदेचा वाडा.
बाय बाई काय सुंदर रंग मारे बाई.
पाय ना बाया, तिनं काय रांगोळ्या काढल्या बाया.
ए ते रांगोळ्या का?
मग पाय बाया, तिनं काही हंडी झुंबर लावली बाया.
रांगोळ्या खाली राहत्या. ते हांडे झुंबर आहे का?
मग बाया मा उलट झालं बाया, तू तिला हाका मार, तू तिला हाका मार, एवढ्या वासरामध्ये शानी गाई तुझे मारा का?
खंडोबाचे दिवे नाही सुईचं झालं. हा हा नाही काय बुवा चकतवले. यशोदे,
काय रे काय म्हैसाळ ती काय
नाही भाऊ, पारडी.
ए यशोदे, अगं दारी आहे, दारी आहे, दारी आहे.
काय आले?
आली का ग?
आली आली आली
आली का यशोदा? आली आली यशोदा आली.
आली ना.
ही बाई केस बांधित तिला. ओ यशोदा आली का हो तिकडं?
ए काय पाहते?
बघतीन बाई, यशोदा आली का तुमच्याकडं?
ए, काय पाहते?
यशोदा स्वांगा मी तिकडे आवाज देते ती मागून दाना दनदन की देती. बाया हिची गंमत अशी बाया.
काय
बाया हिची गंमत आहे.
काय?
बाया हिला जर लय मोठ्या गर्दीत जर सोडलं मला नाही वाटत ही बारली उभी राहत असं बाया.
सोडलं मग
मला नाही वाटत ही बारली उभी राहत असं बाया.
मग
बाई लोकांच्या तंगड्यातून घालून बस बस तिला हाणू नको, तिला चांबवले.
बाया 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 बाया, हे तुझं काट्ट बारबंड आणि टंगड्यातून घुसती का ग तू?
हा.
ते काट्ट एक पट आणि तू दुप्पट. हा, तरी मी म्हणते बा देवळात गेलो हिचा कसा नंबर लागतो.
असाच लागतो.
हा, टंगड्यातून घुसती का ग पोटभाजी? हे तुझं काट्ट बारबंड.
बर.
अगं पुरी कधी अंग पाण्याला निघाल्या कमी आल्यानं घागरी फोडावा, पुरी कधी आंघोळीला बसल्या कमी आल्यानं कपडे घेऊन पळावा.
हा बर. हा बया
बाया पोरी जर कधी संडासला चालल्या गट्टापच घेऊन पळत.
अय तो नेलं होतं काय, त्याच्यामुळे ड्युट्या किलोनी बसली.
हे काय ड्युट्याच नेलता ना.
बाया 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 बाया, आता ही भोळी गाबडीरी पोरगी,
काय? ए अगं भोळी बाबडी मग.
हा तिची किती खोडी केली तिला विचार
बरं बरं विचारते.
विचार विचार विचार
हा ना बया, मैले खोडी केली बाया.
विचार.
आता हिची काय खोड केली काय?
अगर रूपाची खान दिसते छान भारी ती चक्रा तुझं नखरा इकडून तिकडून शांताबाय.
शांताबाई शांताबाई फिरकी घेती घर घर पदर वडते घर घर सुंदर तिरकी तरा तरा शांताबाई शांताबाई.
चालली बोकळत.
बाया शांताबाई लागली का मला नाही मथरील दमच निघत नाही बाया. दिसतं आमच्या दोघींचं अंग कणकण करतं बाया. बाया तुम्हाला माहिती ना बाया बडबड ही पाय मागून आली इथं बडबड करू लागली.
काय ग?
हा ना
बाया तुम्हाला माहिती ना बाया, थांब थांब तू आज टावर खाली घेते ना.
काय काय करते?
बाया तुम्हाला माहिती ना बाया, बाया मी किती भोळी आहे.
हा हा, तुला बोळी ना आंब्याला चोळी.
लाईट टावर खाली गेला काय?
ए बाई तिचं बटन चालू कर. बटन
टाक.
ए बाई, तेवढंच कपाळ आहे ना मला.
लोकाला दहा दहा राहत्या.
मी काय पाहायला जाते का?
हे काय पाहती आता बाया तुम्हाला माहिती ना बाया, बाया मी किती भोळी आहे.
काय? हा, तुला भोळी ना आंब्याला चोळी.
लिंबाच्या झाडाला काय र्या.
अय बाया मी जर कधी जर रस्त्याने जर चालले बाया, बाया मी कधी खाली पाहून चालते का?
हा. नाही, वर पाहून चालती.
अय स्वांगा मै काय उंट चावला ती का?
काय? मग आता तुझं म्हणते खाली पाहून चालत.
बाया मी जर कधी जर बसायचं जर ठरलं बाया, बाया मी कधी बायांमध्ये बसते का?
हा. नाही नाही, गडी माणसाच बसत.
बाई बायांमध्ये बसलं का लय पंचायत ते बाय.
आता काय पंचायत नाही ना.
तुला माहित नाही बाय, तुला माहित नाही तर ती बाई ती कोपऱ्यामध्ये पिवळ्या साडीवाली बसेल तिला विचार.
नाही.
काय पंचायत हो मावशी? ओ मावशी,
विचार त्या बाईला. हा तीस तीस
आजी ती
काय पंचायत त्या?
विचार
आजी तुई
ओ अहो काय पंचायत बायांमध्ये?
त्या बाईला, काही म्हणू नको.
हा
ती बाई जर एवढ्या बाईतून जर उठली, जर कबड्डी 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 करी जर आली तो अशी नाकड पण गुच्छे टाकीन ना, धपा धप आणीन.
हा हा
बाया तुला माहित नाही बाया, बायांमध्ये काय पंचायत आहे बाया.
काय काय
बाया हिची सासू अशी बाया, तिची ननंद तशी, हिचा भाया असा आहे बाया, तिचा दीर तसा आहे बाया, त्याच्यामुळे मी बायांमध्ये बसत नाही बाया.
पाय बाया, हा हा हा. आणि गडी माणसात बसल्यावर, गडी माणसात बसल्यावर
आ बाई राजकारण कळत बाया.
तुला कुठं राजकारण खेळायला जायचंय का?
पाय बाई इंद्राबाई मिली बाई गोळ्या खाऊन, मी मरते बाई पोंगे खाऊन.
हा
बाया कालचीच गंमत बाया, मा नवरा उठला बाया.
काय ग भया, तुला नवरा पण आहे? नवरा पण आहे?
नाही बाई मी सध्या मोकळी. मग
अगं मला लग्नाला बोलावलं नाही, तुझा नवरा दाखवलं नाही.
तू लग्नाला नव्हती आली
नाही नाही.
बाया? मी तो घरी पत्रिका घेऊन आलती बाया, तेव्हा तू वारली होती बाया.
मग ए वारीला गेले होते, वारली होती.
तो काय ऐकलं? मी म्हणलं वारीला गेलती म्हणलं, काही ऐकत ती बाया. मी तो घरी पत्रिका घेऊन आलती ना, तुला वारीची येडे बाया, पंढरीची वारी करते, पंढरीची वारी करते, आळंदीची वारी करते, दर गुरुवारी शिर्डीला येते
मग हा हा
कायला?
काय लाग
भोजनालयाला भोजन करायला.
हा त्याच्यामुळेच 50 किलोचा कट्टा झाला.
केलं का आता लगेच?
दम आहे की इथं.
बाया तमा नवरा पाहिलं बाया, तुला पाहायचं पाहिलं पाहिलं बाई, ते कधी निळा टी शर्ट घालून बसलं बाय,
नाही ना. हा दाखव ना. हा अय तुला काय पटायचं ग?
तेव्हा आश्चर्य बाय ते
तुला
स्वयंपाक लय भारी गेलता, सगळ्यांनी वरपू वरपू आणला.
अगं तुला काय पटत ग?
काय
आता त्यांचं वय काय, तुझं वय काय, नवरा म्हणा सोबत मग मग
बाया, मी आधी तो नवरा गेलता बाया, आधी तो नवरा गेलता, त्याला पोर मग तो लाल टी शर्ट वाला गेला बाया.
आता त्यांचं वय तुझं वय आहे का?
बाया कोणची येऊशी ना मा तळतळ्यात घेतला बाया, मला अलीकड नवरा ठिकाणा बाया.
काय झालं? ए बायला पोरा टिकती नाही, तुला नवरा टिकाना
हा ना बाया, नो आमुष्याला गेला का पौर्णिमाला गेला, पौर्णिमाला गेला का आमुष्याला गेला?
बया बया आता यांची गॅरंटी.
उद्या दुसरा पाहू बाया,
बरं जाऊ दे,
उद्या दुसरा पाहू बाया नगरला.
तो नवऱ्याचं नाव घे.
ई नको ना गा, नको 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 बाया नको.
घे ना ग, अगं घे, अगं घे, अगं जाय तिकडं.
ए सोंगा चांगली मूड मध्ये आणते, चांगला रट्टा आणते ग.
मग आम्ही घे घे म्हणा ते नाव नवरी आणि मुरके मारी ती.
कशी
ए नको ना, ए नको ना, ए नको ना.
अय अय, कोणता चॅनल लागलं रे?
बावळट चॅनल येऊ, दूरदर्शन चॅनल बंद पडेल बाय. मग त्यांना नाव विचारू लागा बाया, विचारू का?
मग कधी विचारी ती? मग
काय रे तो नाव?
अय तोंडाला काही आळमळ आहे का नाही?
बाया आमच्या दोघांची मुंबईची फॅशन आहे बाया.
काय?
नवऱ्याला अरे गारी, बायकोला आव जावं.
हा
काय नाव आहे?
चांगलंय.
रोहित आडनाव. मी नाव घेतलं टाळ्या वाजवते का?
बाहेर टाळे वाजवा.
निभार आणा येईल टाळी
काय ग बाहेर टाळे वाजवा.
वर घरावर नेऊन हाना टाळी.
काय मी आणलं का मला वाजवा?
तुला वाजून काय नाही भेटायचं. बाया घेऊ का रोहित का?
हा
टाळ्या वाजवशाल ना? सो सो सोन्याची संपली मोतीने गुंपली,
मोत्यानी गुंपली,
बर.
सो सो सोन्याची संपली मोतीने गुंपली, रोहित सोनवण्याच्या तोंडात काळी कुत्री मुतली.
मोत्यानी गुंपली. अय, सगळं खारट झालं ना, बुंदी खाईल.
अगं चांगलं घे शास्त्राला धरून.
बाई हे शास्त्राला सोडून झालं.
मग हा
बाया चांगले घेते बाया. घेऊ का?
घे ना.
आगीचे में बगीचा बगीचे में घास,
हा
घास
आगीचे में बगीचा बगीचे में घास, रोहित सोनवणे नहीं मेरे पास तो मेरा दिल है उदास.
घास. वा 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 वा. पा ते रोहित भाऊ काय मूड मध्ये आले पा.
बाया ती उठली बाया चारला. ती मला काय म्हणे, उठ म्हणे, मला डब्बा करून दे म्हणे.
बर. काय कशाचा?
संडासचा.
संडासचा नाही जेवणाचा.
हा
बाया तिने दिले बाय मला चारला उठून.
बर.
चारला उठले बाय, मी तीनलाच गॅस पेटावला.
काय झोपत कारभार करत होती का?
बाया आमचं घड्याळ बंद पडेल होतं बाया. बाया बसली बाया चंपात्या करायला.
काय बाई चपात्या म्हण.
चंपात्या. मग ती बाई नव्हती म्हणत का, वागे बाबा तुम्हाला घ्यायच्या का चंपात्या?
काय बाई आपल्या आपल्या चपात्याच म्हण.
बाया मी लय शिकेले बाया, लय शिकले, लय शिकले बाया.
शिकाल किती ग? किती
तिसरी तीनदा बसले बाया.
लय शिकेली.
बाया बसली बाया चपात्या करायला.
बर.
एक चपाती झाली तेवर टाकली, दुसरी चपाती झाली तेवर टाकली.
हा उलटीच होती का?
नाही तू पाहायला आलती माय घरी. बाया तिसरी चपाती तेवर टाकायची बाया.
हा
तुझ्या कानाने अशी सुंदर मुरली वाजवली, मी काय करते मलाच काही कळेना.
बर. मग
बाया तिसरी चपाती तेवर टाकायची बाया.
हा
बाया मी त्या तव्यावर जाऊन बसले बाया.
सगळं मसाला परत निघाला असं.
नेते का भाजीला?
नको नको.
बाया मग त्यांना वाटीला वितले वित गेले बाया कामाला.
कुठं अशी म्हण ना मग.
बाया तुझा काना काय म्हणला?
काय म्हणलं?
तो हा काना पाहिलं नाही, तो पाहिलं नाही का?
कुठे? नाही ना.
बाया तो लाल टी शर्ट घालून बसला बाय. काय नाव आहे रे तो? काय नाव आहे? ए साई बरी का तुझी मम्मी?
ए हा म्हण रे, काय तो घरी येणार आहे का मी?
हा नका म्हणू, पप्पा म्हणे तुला दोन दोन मम्मी कुठून आल्या? बया यो तुझा काना बाया साई, यो मला काय म्हणला?
हा काय म्हणलं?
ए साई इकडे बघ, सांगू तो मम्मीला नाव.
ऐ सांग म्हणा गांगाळ्या.
ए गंगाळ्या म्हणायचं काही काम नाही, तिने काल दोन अंडरपॅन्ट आणले. बाया तुम्हाला काय म्हणला?
काय म्हणलं?
आणि टरारी री टरारी री टिरी टिरी आणि टरारी री तुझी तो म्हणला साई त्याला विचार
ऐ हा का रे असं म्हणलं तू?
विचार ते कोण आहे?
अय, अय.
त्याच्या मम्मीने एवढी आईट नसून आणली तेवढी तू आईट आण.
अरे हा.
ती गवळ्याने तुला माहित नाही.
कशी ग? नाही ना.
कृष्णान कशी कानन कशी वाजवली बासुरी. भय तुझ्या खानाला तर समजून सांग.
सांगते.
येऊ का?
हा जाय जाय.
टाटा बाय बाय. हा अशीच राय कुड कोंबडी कडकनाथ.
हा राहू दे.